Hello and welcome back to our YouTube channel. तर आज आहे गणेश उत्सवाचा दुसरा दिवस आणि आम्ही सकाळीच आता रेडी झालेलो आहोत आणि चालू करणार आहे आजची गणपती बाप्पाची पूजा. आणि आजच्या व्लॉगमध्ये आम्ही जाणार आहोत दीदीच्या घरी. सो तिथे तुम्हाला दीदीच्या घरचं डेकोरेशन आणि दीदीचा गणपतीसुद्धा बघायला भेटणार आहे आणि आज त्यांचं visarjan आहे. सो स्टे ट्यून अँड पूर्ण व्लॉग बघा. आणि तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये आमचं डेकोरेशनसुद्धा बघितलेलं असेल, तर ते एकदम झटपट एका दिवसात केलेलं डेकोरेशन होतं. तर ते तुम्हाला कसं वाटलं ते नक्की मला कमेंट्समध्ये कळवा.
तिला प्रसाद शिरायचा.
मस्त शिऱ्याचा प्रसाद. आणि आज उकडीचे मोदक करूयात ना?
हो, दुपारी उकडीचे.
काल तळणाचे गेलेले, तर आज उकडीचे करूयात.
उकडीचे, हां.
मस्त वास तर खूप छान येतोय.
छान होतं ना? हम्म.
हम्म.
तर आता प्राची करते आहे मोसंबी ज्यूस. प्राचीने फुल मोसंबी कट करून ठेवली आहे. मोसंबी ज्यूस करते. आज तिला मूड आलाय, ते बोलते पप्पाने खूप आणले आहेत मोसंबी, तर ज्यूस करून टाकूया.
युजली पण खूप फळं आणतात, पण आता सण आहे तर अजून जास्त, तर असं तर खाणं होत नाही, घेऊन कट करून खाणं तर होत नाही.
<laughs>
त्यामुळे असं म्हटलं की चला आहे तर ज्यूस करून टाकूया, ऍटलिस्ट त्या निमित्ताने पोटात तरी जाईल.
हां, तर आमच्याकडे आज ब्रेकफास्टमध्ये आहे मोसंबी ज्यूस आणि इकडे मी केला आहे मिसळपाव.
Ganpati bappa
मोरया
मोरया.
मंगल मूर्ती, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरी कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके मुक्ता फळांची.
मोरया. हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, योग मंगलमूर्ती, मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
जय श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
हात धुवून प्रसाद देते सगळ्यांना.
काय आपलं शिरा मस्त.
हां, शिरा केला. दुपारी मोदक करू म्हटलं,
हम्म
आता शिरा. काल आपले तळणाचे मोदक झाले ना, आज उकडीचे करू.
हम्म उकडीचे करणार आहे, एक नंबर.
हम्म.
हो, आता आम्ही झालोय रेडी आणि निघालोय आता गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी. तर आमचे दोन तीन नातेवाईक आहेत, त्यांच्याकडे आम्हाला गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी जायचं होतं. आणि येस, जसं मी कालपासून बोलते की दीदीकडे सुद्धा जायचंय, सो जाणार आहोत आज आम्ही दीदीकडे सुद्धा. आई पप्पांना असं येणं यायचं नाहीये, म्हणजे असं ते जाऊ नाही शकत कारण की आजी वारलेले आहेत म्हणून. बट तरी सुद्धा आम्ही दोघं जाणार आहोत जेवढ्या लोकांकडे आम्हाला पॉसिबल होईल. आणि उद्यापासून ऑफिस स्टार्ट होणार आहे, सो दोघांनाही सुट्ट्या नाहीयेत, म्हणून आम्ही विचार केला की आजच जाऊन येऊ. आणि दीड दिवसांचे ज्यांचे गणपती आहेत त्यांचे आज करून घेणार आहोत.
सो आधी आम्ही चाललो आहे मामीकडे. तर मामीला तुम्ही बघितलं असेल आधीच्या व्हिडिओज पण, आधी त्यांच्याकडे जाणार आहे आणि त्याच्यानंतर मग प्राचीच्या आत्यांकडे जाणार आहे आणि मग लवकर लवकर सर्व करून दीदीकडे येणार आहोत, कारण की दीदीकडे आज विसर्जन आहे आणि सत्यनारायणची पूजा तर झालीच आहे, पण त्याच्या लवकर पोचायचं त्यासाठी.
<laughs> आणि दीदी कालपासून वाट बघतीये, सो आज लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे.
आइए आइए, क्या बात है. Welcome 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 welcome, आइए
Thank you. कशा?
आइए, welcome, आइए आइए.
हॅलो,
या.
येऊ आम्ही, चलो बाय.
Thank you.
चला, हा लावून द्या, लावून फोटो काढायचे.
थांबा थांबा, कुंकू लावून घ्या.
बरं बरं ठीक आहे, फोटो काढा.
एक मिनिट आहे, थांबा तुम्ही, एक मिनिट थांबा.
नेहमीच आहे तुमच्यासोबत.
<laughs> चला.
चल हो.
धन्यवाद, तुम्ही आलात त्याच्याबद्दल.
हो हो येतो.
हा, असं येत राहा.
हो हो, तुम्ही पण या.
हा, नक्की नक्की.
हो, अंकल.
चला बाय.
हो.
केला केला नाही झाला का? ओय हॅलो.
ठेव तसंच ठेव, नंतर उघडतो.
कर ना ओपन तिथे. For you.
Say thank you.
Who will say thank you and give huggy? And give huggy? No, no, that's not wrong, wrong, that's wrong. Give huggy, chalo, give huggy. Both everyone, everyone, everyone you have to give huggy. And Kishi.
Give Attu as well.
Yeah.
Give Attu as well.
Also, chalo.
Thank you.
And this Attu.
हा ना.
Babu, Babu, let let Atu Okay,
हा थांब, तिथं गिफ्ट ओपन करून देते. Okay, you open it.
Properly. Does I see it properly?
Yes.
You can open it.
Mummy कुठे राहिली?
Phone कर ना.
कोणाला?
अरे मम्मी, फ्लावर फ्लावर दे ना.
हे ना इकडनं कापावं लागेल. हां.
कोणाला फोन करायचा आहे? पप्पा कुठे आता?
सीझरनेच कापावं लागेल, मी सीझर आणते एकच.
And this gift is
This gift? You come here.
I do you want this chocolate?
I am
You already eat it? So you don't want it, right? I don't have to share it.
म्हटलं बोलली.
Huh? Do you want me to share it?
Hey, this is one more.
Wait.
ठीक आहे, सूरज सूरज.
Thank you. Thank you.
अरे.
हे सूरजसाठी कॉफी आहे.
नाही ना, सुरतच्या इथे आहे.
अच्छा.
काय
Take care.
Which picture? Which pen?
इकडे दर्शना असेल का?
Darshana.
Pencils. Those are pencils.
Pencil?
Yes.
लागलेत ऑलरेडी. आणि एक छोटासा अगं आता तू आली घाई, तुम्ही तुला कुठून थांब, थांब.
मी पण डिझायनर.
आनंदी राहा.
डिझाईन.
काका.
जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर.
आजचा नैवेद्य स्पेशल उकडीचे मोदक गणपती बाप्पाला.
आईंनी पटापट बनवून ठेवलेले होते.
मस्त. आणि आता आमच्या सर्वांच्या तोंडाला पाणी सुटले आहे का नाही पृथा? <laughs> पृथाचं फेवरेट आहे, फेवरेट है ना पृथा?
गरम गरम
हो, खूप जास्त.
उकडीचे मोदक फेवरेट आहे पृथा.
काय माहित मला जमलं की नाही.
तूप टाकायचं पृथा अजून?
तिथे आहेत बरं का लागले.
हा हा,
ची टेस्ट
काय करणार?
है ना?
तुझ्या पाणीपुरी नाही मोदक आहे.
अगं घे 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 घे.
अगं घे. पृ- पृथाने एका घासात खाल्ला म्हणून हे सर्व हसताय विचारते. काय नाही पृथा, काय नाही पृथा, काय हस-
रगडा गरम होतो.
<laughs>
आता शेव दे तिला वरून.
काय रे बिचारीची मजा घेतात.
तिला बिचारीला आवडतात आवडतात म्हणून तिने फ्लो फ्लो मध्ये पूर्ण चाललं तोंडात.
साईज पण छोटी केली ग म्हणून तिला खाता आलं बिचारीला. कशाला तिला बोलतात त्याची.
हा नाही, उगीच उगीच त्रास देतात.
खा गं बेटा.
जाऊ दे, नको लक्ष देऊ तू. हा, मी पण खातो बघ एका घासात.
तू घे तुझं. तो पण खायले का? सो जसं तुम्ही बघितलं, आम्ही दोन तीन गणपती करून आलो आणि त्याच्यानंतर आम्ही <laughs> परत घरी आलो. घाई गडबडीत आरती केली. काका आणि पृथा आलेले घरी, सो त्यांच्यासोबत थोडं वेळ थांबलो, आरती वगैरे केली, नैवेद्य दाखवला घरच्या बाप्पाला आणि आता आलोय आम्ही दीदीकडे आणि पटापट जाणार आहे. सो बराच लेट झालाय आम्हाला.
सॉरी सॉरी बेटा, सॉरी सॉरी.
काय जवळचे लोक सगळ्यात लवकर येत आहे.
काय करते आता, माझ्या घरातले येणारे जाणारे चालू काय
छान दिसते.
Thank you.
नाही कमी.
करते.
<laughs> दीदी रागवले.
Late comers are not allowed.
Hello aunty,
Hello बेटे.
thank you. आप भी अच्छे दिख रहे हो एकदम.
तुमच्या आधी आम्हाला खालीच मिळाली मम्मी.
हाँ.
आले किसमिस नाही का ते?
बैठिए.
नहीं, मेरा मेरा
आपका शेड्यूल बिजी रहता है, वो मुझे पता है.
नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं. पेरेंट्स वाला बुलाया था तो मेरे को चला गया ना, जस्ट रिटर्न बैक.
हाँ हाँ हाँ, अच्छा.
Thank you.
प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर जय देव.
मंगल मूर्ती
मोरया,
पुढच्या वर्षी
लवकर या.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
Ganpati bappa मंगल मूर्ती.
मोरया, मोर
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
Ganpati bappa
मोरया. Ganpati bappa मंगल मूर्ती
मोरया मोरया. Ganpati bappa मंगल मूर्ती Ganpati bappa मंगल मूर्ती.
मोरया, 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 मोरया.
ये फूल ले लो,
मोरया
भगवान को चढ़ाया आपने होली में ना.
मोरया.
Ganpati bappa मोरया, मंगल मूर्ती.
मोर बिजू पुढे बघ.
Ganpati bappa मंगल मूर्ती.
विघ्नाची
Ganpati bappa मंगल मूर्ती. Ganpati bappa मंगल मूर्ती. Ganpati bappa मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी.
ओ देखो.
<laughs> नाव काय तुमचं?
आम्ही एक मिनिट, अपूर्वा
<laughs> काय नाव? अपूर्वा.
अपूर्वा अपूर्वा थोडा ते vlogs बघतात आपले आणि आता इकडे आपण विसर्जनाला आलो तर ते भेटली आहे.
अच्छा, नाईस,
खूप छान वाटतं असं कोणी भेटलं ना.
धन्यवाद.
हो हो.
ते बाप्पा घे त्यांचं.
मस्त आहे त्यांचा बाप्पा.
एक मिनिट,
एक मिनिट एक मिनिट हा.
बोला Ganpati bappa.
Morya Morya,
Ganpati गेले गावाला.
Ganpati bappa मंगल मूर्ती लवकर या.
चलो bye bye Morya. So finally आम्ही आता घरी पोहोचलोय. <laughs> आज दिवसभर खूप म्हणजे खूपच गडबड होती.
आणि जेवण सुद्धा बाकी आहे. दीदीचं विस म्हणजे दीदीच्या गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. जसं तुम्ही आता क्लिप्समध्ये बघितलं असेल, धमाल मस्ती. अँड गणपती गेल्यानंतर वाईट नक्कीच वाटतं, पण आपल्या घरी आहेत म्हणून ते आपल्याला एवढं वाटत नाही, पण त्यांना आता घर त्यांचं सुनं सुनं वाटेल. आपल्या घरी आहे, आपल्याला सध्या टेन्शन नाही. आणि
बट जेव्हा जेव्हा गणपती घरामध्ये असतात तेव्हा तेव्हाची मजाच वेगळी असते, वातावरण एकदम प्रसन्न असतं,
वेगळे असते आणि आनंद असतो, माहिती आहे, खूप आनंद असतो घरामध्ये, पूर्ण हॅपीनेस असतं. अँड ॲक्च्युली खूप म्हणजे फेस्टिवलमध्ये मला ही गोष्ट खूप जाणवते की इंडियामध्ये आपण हे फेस्टिवल सेलिब्रेट करतो म्हणून घरामध्ये तेवढंच हॅपीनेस राहते आणि सर्व कनेक्टेड राहतात ॲक्च्युली.
सगळे कनेक्टेड राहतात एकमेकांशी. आणि गडबड होते, I know, <laughs> आपली मोस्टली बायकांची जास्त गडबड होते, बट ठीक आहे, ह्यात पण एक मजा आहे, वेगळी मजा आहे या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये. अँड येस, आम्ही आत्याकडे सुद्धा गेलो होतो, तिथे तुम्ही बघितलं असेल की मला खूप सारे गिफ्ट्स मिळाले.
<laughs>
<laughs> सो ते सगळे गिफ्ट्स होते ते ह्यासाठी मिळाले कारण काय, आत्याचा जो मुलगा आहे तो दुबईला असतो आणि तो दुबईवरून आता आलेला होता गणपतीसाठी. सो त्यांनी सारे वेगवेगळे गिफ्ट्स <laughs> घेऊन आलेला आमच्यासाठी. आणि आताच्या घरी मी फर्स्ट टाइम गेलेली, लग्न झाल्यानंतर म्हणजे पहिल्यांदा गेली सूरज आणि मी मिळून.
ॲक्च्युली मी पहिल्यांदा गेलो.
सो त्यामुळे आत्याने माझी ओटी वगैरे सुद्धा भरली. सो खूप छान वाटलं.
अँड आता विसर्जनाच्या वेळेस आम्हाला एक व्यक्ती भेटले होते, तिचं नाव होतं अपूर्वा अँड केलं आम्हाला अँड आम्हाला पण त्यांना भेटून खूप चांगलं वाटलं.
अँड असं लोक जेव्हा ओळखतात तेव्हा ॲक्च्युअलमध्ये खूप छान वाटतं. आणि आम्ही विसर्जनासाठी गेलेलो, असं डोक्यात ऑब्व्हियसली नसतंच कोणाच्या, आणि तिने अचानक म्हटलं Supra_tales ना, म्हणून मी तुमचे vlogs बघते. सो ही अशी एक पावती भेटली ना <laughs> की असं वाटतं की हां आपण काहीतरी करतोय, ते चांगलं करतोय आणि हे काम करत राहिलं पाहिजे.
आणि खूप ॲक्च्युली आणि खूप चांगलं वाटलं त्यांना भेटून. अँड प्लस त्यांच्या गणपतीचं पण तुम्ही क्लिप बघितलं असेल, खूप सुंदर, खूप सुंदर, स्पेशली ते डोक्यावरचं मुकुट खूप छान.
खूप सुंदर होता. आणि तुम्ही जसं बघितलं की आम्ही नैवेद्य दाखवला होता बाप्पाला आणि त्याच्यानंतर आम्ही गेलेलो, जेवण झालेलं नव्हतं.
नाही.
मी जेवण घेणार आहे कारण की ऑलमोस्ट रात्रीचे साडे अकरा वाजून गेलेले आहेत. सो फटाफट जेवण करतो अँड भेटूयात आपण आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye bye, good night and keep smiling.
Till then, bye, good night and keep smiling.